नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा सारंग जो असतो तो रूममध्ये रडत बसलेला असतो. तो बोलतो की मी एवढे पैसे आणूच कुठून नेमकं, खूप काही रक्कम आहे पाच कोटी रुपये. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की रडायला काय झालं सारंग, आईच्या कपाटामध्ये जे काही दागिने आहे ते सर्व मोडून टाकूयात आणि ते कर्जाची रक्कम भरून टाकूयात, आपण ते दागिने चोरून काढूयात कपाटामधून. असं पण इकडे ऐश्वर्या जेव्हा आता ह्या आपल्या सारंगला सांगते तेव्हा सारंग खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या जेव्हा असं बोलते त्यावेळेस इकडे हा सारंग खूप भडकतो. सारंग बोलतो की थोडीशी लाज वाटायला पाहिजे हो असं मला सांगायला, राहतं घर जे काही गहाण ठेवायला सांगितलं आहे ते फक्त तुमच्यामुळे ठेवलं आहे आणि आता काय दागिने चोरायला सांगतं मला, असं पण इकडे हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या बोलते की बास झालं सारंग, एक शब्दसुद्धा बोलू नको, आधीच मी ही जी काही स्पर्धा आहे ती फक्त तुमच्यामुळे हरलेली आहे, त्यामुळे बोलायला तुम्हाला अजिबात चान्स नाही आहे, ते दागिने विकावेच लागणार आहे आणि दागिने विकूनच ते पैसे भरायचे आहे, समजलंस का? दुसरा पर्याय कुठलाच राहिलेला नाही आपल्याकडे, असे ऐश्वर्या जेव्हा सारंगला सांगते त्यावेळी सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. आता सारंग लगेच जागच्या जागी बसून घेतो, कारण या ऐश्वर्याने सारंगला धमकावलेलं असतं. आता ही ऐश्वर्या पुन्हा सारंगकडे बघते. दुसरीकडे आता ही अवंतिका जी असते ती रूममध्ये असते. ती ह्या सोमीला बोलते की अरे तो माणूस नेमकं काय म्हणाला? तर आता सौमित्र लगेच बोलतो की तो माणूस खूप वेगळा आहे, त्याच्या बोलण्यावरून मला समजतंय. त्यानंतर आता इकडे सोमी लगेच बोलतो की ह्या सारंगने अगोदर त्या माणसाची कॉलर धरली होती, त्यामुळे त्याने याला मारलं. तर आता इकडे अवंतिका असते, अवंतिका बोलते की सारंग भाऊजी असं का करतील? त्यावेळेस इकडे सौमित्र बोलतो की पैसे तर पैसे घ्यायचे त्याच्याकडून, वरून दादागिरी करायची, का नाही मारणार तो माणूस मला सांग ना. त्या माणसाच्या फोनमध्ये प्रूफ आहे, ते लिगलीसुद्धा आपल्याला काही करू शकत नाही असं प्रूफ आहे, असं पण सौमित्र आता ह्या अवंतिकाला सांगतो. तर अवंतिका बोलते की मग पुढं काय करायचं बोल ना. तेवढ्यामध्ये स्वामी बोलतो की आता माझी सात लाखाची जी काही एफ डी आहे ती मोडतो आणि ह्या घरावर जी काही रक्कम कर्जाऊ घेतलेली आहे ती भरतो. तर आता इकडे अवंतिका बोलते की माझ्या नावावर सुद्धा पाच लाखाची एफ डी आहे, मी पण तुला पैसे देते. परंतु इकडे स्वामी बोलतो की दहा बारा लाख रुपये जमा होतात आणि रक्कम तर पाच करोड रुपये घेतलेली आहे, आता एवढे पैसे आणायचे कुठून? ती माणसं खूप विचित्र आहे अवंतिका, मला नाही वाटत ही सिच्युएशन एवढ्या सहजासहजी हँडल होईल म्हणून, असं पण स्वामी या अवंतिकाला सांगतो. त्यावेळेस इकडे अवंतिका बोलते की मला तर खूप टेन्शन येते सोमी, ते लोक इथे येऊन मारहाण तर करणार नाही ना? त्यावर इकडे सोमीला अवंतिका बोलते की आपल्याला काही झालं तरी हे घर हातातून जाऊन देता कामा नये. त्यावर आता इकडे स्वामी बोलतो की अवंतिका तू एक काम कर, फक्त यामधील काही आईच्या कानावर जाऊन देऊ नको, आईला जर कळलं तर आईच्या पायाखालची जमीन सरकेल, असं पण इकडे स्वामी जेव्हा या आपल्या अवंतिकाला बोलत असतो. तेवढ्यात पाठीमागून नाना आणि ही सुमित्रा दोघेही ह्या अवंतिकाच्या आणि सुमित्राच्या रूममध्ये येतात आणि त्यांनी सर्व हे बोलणं ऐकलेलं असतं. नाना तर आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. नाना ह्या सोमीला बोलतात की अरे हे काय आहे असे खुणावून सांगतात. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की सोमी, आम्ही सर्व ऐकलं, हे आपलं स्वतःचं राहतं घर आपल्या हातातून जाणार, काय होणार हे असं असं पण सुमित्रा ह्या सोमीला विचारते. तर सोमी बोलतो की आई अगं काही होणार नाही. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की सौमित्र तू खोटी आशा लावू नको, तू आत्ता काय बोलला की हे राहतं घर आपल्या हातातून जाणार आहे. अरे आम्ही स्वतःच्या कानाने ऐकलं, हे घर म्हणजे आमचं सर्वस्व आहे आणि मी असं माझं सर्वस्व कुणाला देणार नाही आहे असं सुमित्रा रडतच आपल्या मुलाला सांगते. तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की आई तुम्ही थोडे शांत व्हा. तर आता सुमित्रा ही नानांना बोलते की बघा ना हे काय म्हणतात. नानांनी तर तोंडालाच हात लावलेला असतो, नानांना खूप टेन्शन येत असतं. तर सुमित्रा खूप रडत असते. सुमित्रा बोलते की आता काय आपल्या घरातलं पूर्णपणे सर्वस्व जाणार, कुठे राहायचं आपण, कुठे जायचं आपण, कोण वाचवणार आता आपल्याला, असं पण नानांना ही सुमित्रा रडतच बोलत असते. आता इकडे सौमित्र व अवंतिका इकडे ह्या आपल्या सुमित्राकडे बघत राहतात. नाना खूप रडायला लागलेले असतात. नाना खुणावून सर्व काही सत्य सांगत असतात, परंतु आता सुमित्रा खूप रडत असते. आता जानकी आपल्या घरातल्या देवांसमोर बसलेली असते. जानकी बोलते की देवा, आज काही जरी संकट आलं तरी ते संकट निवारण तूच कर, तूच काहीतरी कर देवा, असं जानकी आता या देवासमोर हात जोडून बोलत असते. नंतर आता इकडे जानकी आता ह्या देवघरामध्ये बसलेली असताना इकडे आता सुमित्राचा फोन येतो. सुमित्रा सर्व काही घडलेला प्रकार जानकीला सांगते. तर सुमित्रा बोलते की हो बाई, अगं उद्यापर्यंतचीच मुदत दिलेली आहे त्या माणसाने, नाहीतर आपलं राहतं घरसुद्धा जाऊ शकतं. उद्या जर त्याला आपण पैसे दिले नाही तर कुठून त्याला एवढे पाच कोटी रुपये द्यायचे आहे, आपलं राहतं घर जाणार, मग काय करायचं, असं सुमित्रा रडतच जानकीला सांगते. जानकी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. जानकी बोलते की माझं काही डोकं कामच करत नाही, काही सुचतच नाही की काय करावं आणि काय नाही. तू इथे येतेस का जानकी, असं पण सुमित्रा ही जानकीला बोलते. तर आता जानकी बोलते की मी आत्ता लगेच निघते. तर आता इकडे सुमित्रा बोलते की मी तुझी वाट बघते, लवकर ये, असं म्हणत रडतच आता सुमित्रा तो फोन ठेवते. जानकी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. इकडे आता या ऐश्वर्याने सर्व काही सुमित्राचा फोन ऐकलेला असतो. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की आता ही म्हातारी जानकीला भेटणार, भेटू दे आता काय व्हायचं ते, आता ह्याच वेळेमध्ये मी कपाटामधून सर्व काही दागिन्यांची चोरी करणार आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तर दुसरीकडे आता सयाजीराव जे असतात, सयाजीराव गाडीमध्ये बसून फोनवर बोलत चाललेले असतात आणि तेवढ्यामध्ये आता हा सारंग लगेच आता खूप मोठा दगड घेतो आणि सयाजीरावांच्या गाडीसमोर येऊन उभा राहतो. तर आता इकडे सयाजीराव लगेच खूप घाबरतो. त्यावेळेस इकडे हा सारंग लगेच बोलतो की गाडीच्या खाली येतोस की मी तुझी गाडीची काच फोडू, गाडी फोडू, असं जेव्हा आता हा सारंग या सयाजीरावाला बोलतो तर सयाजीराव गाडीच्या खाली उतरतो. आता सारंग आता या सयाजीरावावर तो दगड मारण्याचा खूप प्रयत्न करू लागतो आणि बोलतो की तुमच्यामुळे हे सर्व झालं, तुम्ही मला सह्या करायला लावल्या, आज त्याची माणसं मला कुत्र्यासारखी येऊन ऑफिसमध्ये मारलं त्या माणसांनी मला, असं सारंग रडतच आता ह्या सयाजीरावाला जेव्हा सांगत असतो तर सयाजीराव बोलतो की अहो जावई बापू तुम्ही असं काय करता. तर आता सारंग बोलतो की दोन दिवसांचा वेळ दिलेला आहे, नाहीतर माझं घर जप्त होईल आणि माझा तोडगा तुम्ही आता नाही काढला ना मी तुमचं डोकं फोडायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही आहे, असं म्हणत आता सारंग ह्या सयाजीरावावर खूप धावून जात असतो. तर इकडे सयाजीराव लगेच बोलतो की माझेच पैसे फसलेत सर्व काही त्या बाजार समितीमध्ये, मी कुठून तोडगा देऊ तुम्हाला, असं सयाजीराव जेव्हा सारंगला सांगतो त्यावेळेस सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. सारंग आता या सयाजीरावाला बोलतो की मी आता काय करेल आणि काय नाही हे सांगू शकत नाही आहे. आता सारंग खूप भडकलेला असतो. सारंग आता ह्या सयाजीरावाच्या शर्टची गचांडी पकडतो आणि त्याला बोलतो की फक्त जे पाच कोटी रुपयांचं कर्ज घेतलं ते फक्त तुमच्यामुळे घेतलं, तुमच्यामुळे मी डॉक्युमेंट्सवर सही केल्या, आता मी सोडणार नाही तुम्हाला असं सहजासहजी, असं सारंग आता या सयाजीरावाला बोलतो. तर सयाजीराव बोलतात की अहो मला वाटलं होतं की तुम्ही ही जी काही स्पर्धा आहे ती जिंकताल म्हणून, मी काय करू तुम्ही ती स्पर्धा हरले. तर सारंग बोलतो की म्हणजे माझी चूक झाली का, मी त्या स्पर्धेमध्ये हरले हरलो, अहो तुम्ही मला पार तोंड झोडायची वेळ आणलेली आहे, असं म्हणत सारंग आपल्या डोक्यावर खूप मारू मारू घेतो आणि रडू लागतो आणि बोलतो की मी चुकलो, तुमचं नसतं ऐकलं आणि पाच कोटी रुपयांचं कर्ज नसतं घेतलं तर आज ही वेळ आली नसती माझ्यावर अशी रडण्याची, माझं घर जर गेलं तर काही खरं नाही, असं म्हणत सारंग खूप रडत असतो. इकडे सयाजीराव आता आपल्या गाडीमधून थोडंसं पाण्याची बाटली आणतो आणि या सारंगला पिण्यासाठी देतो. तर सारंग लगेच ती पाण्याची बाटली फेकून देतो. त्यावेळेस इकडे सारंग आता खूप रडत असताना तिथे सयाजीराव आता त्याला धीर देत असतो. तर सारंग खाली जमिनीवरती बसून घेतो आणि खूप रडत बसलेला असतो. तर सयाजीराव बोलतात की अहो असं काय करता, असा धीर सोडू नका, मी आहे तुमच्या बरोबर. आता इकडे सारंग बोलतो की काय आहे माझ्याबरोबर, आज अक्षरशः घरावर जप्ती यायची वेळ झाली. तर आता इकडे सयाजीराव लगेच बोलतात की आपण काहीतरी आयडिया काढू, नक्की काहीतरी मार्ग काढू, तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, खचून जाऊ नका, असं सयाजीराव या सारंगला बोलतो. आता सारंग खूप भडकलेला असतो. जी काही ऐश्वर्या रूममध्ये असते तिथे आता ही अवंतिका जाते. तेव्हा आता ही अवंतिका आईच्या रूममध्ये आलेली असते. तेवढ्यामध्ये आता अवंतिका ही या ऐश्वर्याला बोलते की तू आईच्या रूममध्ये काय करतेस. तर ऐश्वर्या लगेच बोलते की मी सकाळपासून खूप बोर झाले होते, त्यामुळे म्हटलं बघावं कुणीतरी घरामध्ये कुणी शोधतं का नाही, फुगडी खेळायची होती मला, तू खेळतेस का माझ्याबरोबर फुगडी, असं पण इकडे ऐश्वर्या या अवंतिकाला बोलते. तुला काय करायचं ग चौकशा करून, आई कुठे आहे, तू इथे काय करते, तुला जर एवढी प्रश्न विचारायची हौस आहे ना तर कोर्टात जायचं आणि तिथे लोकांना प्रश्न विचारायचे, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या ह्या आपल्या अवंतिकाला बोलत असते, परंतु आता अवंतिका बोलते की तुझी तोंड वर करून बोलायची सवय काही गेलेली नाही आहे. एकतर आमचं घर गहाण ठेवलं आणि वरून असं बोलतेस, असं पण इकडे आता ही अवंतिका या ऐश्वर्याला बोलते. नंतर आता अवंतिका तेथून जाते, तर इकडे ही ऐश्वर्या जी असते ती आता ह्या नानाच्या रूममध्ये आलेली असते आणि तिथे दागिन्यांची चोरी करत असते. तेवढ्यामध्ये आता नाना तिथे झोपलेले असतात. इकडे आता ऐश्वर्या जेव्हा ती इकडे तिकडे चावी बघत असते तेवढ्यामध्ये ऐश्वर्याच्या हातातून बाटली खाली पडते आणि तेव्हा आता नाना उठतात. इकडे बाहेर सुमित्रा, जानकी, अवंतिका, सौमित्र असतात. तर इकडे ही जी काही ऐश्वर्या असते ती ह्या नानांना बोलते की म्हाताऱ्या तू गप्प बसतोस की नाही. तेवढ्यामध्ये इकडे जानकी बोलते की आई इथे नानांची खोली आहे, इथून कसला तरी आवाज आलाय. तर सुमित्रा बोलते की हो, अगं ते तर झोपले आहेत, मग आवाज कुठून आलाय? तर आता अवंतिका बोलते की मला माहीत आहे काहीतरी आहेच, नक्कीच काहीतरी घरामध्ये गडबड सुरू आहे, असं पण इकडे ही अवंतिका या जानकीला बोलते. त्याच वेळेस आता हे चौघेजण पटकन धावत पळत नानांच्या रूममध्ये येतात. तर समोर एक खाली बॉटल पडलेली असते, तिच्यातून औषध पूर्ण खाली सांडलेलं असतं. तेव्हा ते औषध खाली सांडलेलं सर्वजण बघतात आणि ही ऐश्वर्याकडे बघतात. ऐश्वर्या खूप रागामध्ये आलेली असते. तर दुसरीकडे आता ही ओवी आणि सगुणा रूममध्ये असतात. तिथे ऋषिकेश येतो. आता ऋषिकेश हा या ओवीला बोलतो की काय ओवी मग. तेवढ्यामध्ये आता इकडे सगुणा आणि ही ओवी दोघेही खेळ खेळत असतात आणि त्यामध्ये ओवी जिंकलेली असते. आता इकडे सर्वजण जेव्हा आतमध्ये येतात तेव्हा आता ह्या ऐश्वर्याला बोलतात की काय सुरू आहे तुझं हे सर्व, असं जानकी या ऐश्वर्याला विचारते. आता नाना सर्व काही खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, तरी पण आता इकडे ऐश्वर्या खूप काही खाली बघत असते. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की तू इथे कशासाठी आली त्याचं उत्तर दे. सौमित्र नानाजवळ जाऊन बसलेला असतो. नाना खुणावून सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता ही सुमित्रा तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता तर जानकी बोलते की बघ नाना काय करतात, तुझ्याकडे बोट दाखवतात, असं पण जानकी आता या ऐश्वर्याला बोलते. ऐश्वर्या काहीच बोलायला तयार नसते. अवंतिका बोलते की बोल ना काहीतरी, का गप्प बसली? तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की ए एल एल बी, बस शांत. त्यानंतर आता इकडे सुमित्रा खूप रागाने ऐश्वर्याकडे बघत राहते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की मला इथे कशासाठी यायचं होतं की मला इथे ही बाटली जी काही पडली होती हिचा आवाज माझ्या रूममध्ये आला होता, म्हणून ते बघण्यासाठी मी इथे आले होते, असं पण ऐश्वर्याही सर्वांसमोर सांगते. नंतर इकडे आता हे सौमित्र जो असतो तो ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलतो की एक नंबरची खोटारडी बाई आहे तू, एक शब्दसुद्धा खरं बोलत नाही, तू व्यवस्थित सर्व काही सत्य सांगून टाक, नाहीतर मी नानांना एक एक शब्द बोलायला लावेल सर्व, असं पण स्वामी ह्या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की एकदा मी तुम्हाला काय खरं आहे ते सांगितलेलं आहे, तुम्ही सारखं सारखं मला विचारू नका.
ही ऐश्वर्या जी असते ती जानकीला बोलते की तू इथे कशासाठी आली आग लावायला? तर जानकी बोलते की मी नाही आले आग लावायला, तू आईला आग लावणारी, कळलं का? तर इकडे ऐश्वर्या बोलते की अगं तुला जे आम्ही घराबाहेर काढलेलं आहे ना त्याचा राग तू डोक्यामध्ये ठेवला आहेस, म्हणून तू मुद्दामून आम्हाला हरवण्यासाठी इथे आज आली आहे असं पण इकडे ही ऐश्वर्या जेव्हा या जानकीला बोलते त्यावेळेस इकडे सुमित्रा बोल बोलते की ऐश्वर्या तू तोंडामध्ये काही येईल ते बोलू नको. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ऐश्वर्या लगेच बोलते की तू आमच्या घरात इथे आलीच का, आमच्या जखमेवरती मीठ चोळायला आलीस का, असं ऐश्वर्या ही जानकीला बोलते. तर आता सुमित्रा बोलते की ऐश्वर्या मी तिला इथे फोन करून बोलावले म्हणून ती आली आहे, आता पुरे झाली ही भांडणं. तर ऐश्वर्या बोलते की आई ही इथे आली म्हणून ही भांडणं सुरू झाली आहे, ही आपली कसली मदत करणार आहे, ही काही करणार नाही असं पण ऐश्वर्या ही जानकीला बोलते. आणि तू जर आमचं घर वाचवणार आहेस ना तर तुझे जे पंचवीस लाख रुपये तुला मिळाले आहेत ना ते आम्हाला देऊन टाक असं पण इकडे ऐश्वर्या ही जानकीला बोलते. तू एक काम कर, तेवढे पैसे घेऊन ये. तेवढ्यामध्ये आता इकडे पुन्हा ही ऐश्वर्या विचारते की तेवढे पैसे आणते की काय, तर जानकी बोलते की हो आणते मी ते पैसे. आता इकडे नाना खूप टेन्शनमध्ये येतात. माझ्या घरासाठी मी स्वतःला पणाला लावायला तयार आहे आणि ते पैसे द्यायला तयार आहे असे जानकी जेव्हा सर्वांसमोर बोलते त्यावेळेस इकडे अवंतिका, सौमित्र आणि ही सुमित्रा आपल्या जानकीकडे बघतात. पंचवीस लाख रुपये जे आहे ते मी तुला देते चल, आणि माझं घर मला माझं घर मला वाचवायचं आहे ते मी वाचवणारच असं पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. आता इकडे ऐश्वर्या बोलते की तू जो काही शब्द दिलेला आहे ना तो एकदा पाळ मग बघूयात असं म्हणत ही ऐश्वर्या तेथून जाते. तर जानकी बोलते की आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी नाही वाच जाऊन देणार आपलं घर असं पण इकडे जानकी सुमित्राला सांगते. सुमित्रा बोलते की तू आणि ऋषिकेशने जे काही मेहनतीने पैसे मिळवले आहेत ते मी घेणार नाही. तेवढ्यामध्ये आता नानाही जानकीला आपल्याजवळ बोलावतात. तर नाना आता जानकीला खुणावून आपल्याजवळ बोलावतात. नाना खूप रडत असतात. तर आता जानकी नानांना बोलते की प्लीज नाना रडू नका तुम्ही. जानकी स्वतःच्या हाताने नानांचे डोळे पुसते. आपल्या घराला काही झालं तरी मी नाही जा नाना हे घर जाऊन देणार असं जानकी नानांना बोलत असते. बघा तुम्ही, मी इथून पुढे घरावर कुठलंही संकट येऊन देणार नाहीये. त्यानंतर आता मित्रांनो जानकी आणि ऋषिकेश घरी असतात आणि ते आता दोघे बोलत असतात, कारण ऋषिकेश काही पैसे द्यायला तयार नसतो आणि जानकी बोलते की जीव जरी गेला तरी मी त्या घरावरील जे काही कर्ज आहे ते मिटवणार. इकडे आता जानकी जेव्हा पैसे आणण्यासाठी जात असते तेव्हा आता जानकी पुढे पळत असते, ऋषिकेश तिच्या पाठीमागून असतो. तेवढ्यामध्ये समोरून गाडी येते आणि ती जानकीला जोरात धक्का देते आणि जानकीचा तिथे ॲक्सिडेंट होतो. पाठीमागून ऋषिकेश येतो आणि तो जानकीला खूप मोठ्याने जानकी असं बोलतो, परंतु जानकी रोडवर पडलेली असते. इकडे आता नाना व सुमित्रा रूममध्ये असतात. तेवढ्यामध्ये सुमित्राच्या हातातून काचेचा ग्लास खाली पडतो आणि तो फुटतो. तर आता इकडे आता ही सुमित्रा लगेच बोलते की माझी जानकी तिकडे ठीक असेल ना, असं आता या संकेत या सुमित्राला मिळालेला असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.